यशही तुम्हाला मिळेल, पण नंतर डिलिव्हरी द्यावीच लागते. त्यामुळे नॅरेटिव्हचे फायदे तसे एक तोटा म्हणण्यापेक्षा एक लिमिटेशन अशी आहे की तुम्हाला त्याला डिलिव्हर करावं लागतं. नॅरेटिव्ह दरवेळी वाईट असतं अशातला भाग नाही. संविधान विरोधी म्हणून लोकांनी विरोधात मतदान केलं म्हणून सत्ता आली, म्हणजे कमी जागा झाल्या, हा झाला नकारात्मक परिणाम. पण संविधान पण नॅरेटिव्हचा पॉझिटिव्ह फायदा पण आहे. म्हणजे उदाहरणार्थ राहुल गांधींना एका वेगळ्या रंगामध्ये रंगवण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या क्षमतेबद्दल आक्षेप घेण्याचा प्रयत्न झाला, हे पण नॅरेटिव्ह. आज जसं संविधान बदलवाला एक नॅरेटिव्ह होतं, तसं राहुल गांधी ज्यावेळी दोन हजार चौदाचा काळ मला आठवतो, दोन हजार एकोणीसचा आठवतो, त्यावेळी राहुल गांधींची एक विशिष्ट प्रतिमा होती, हे नॅरेटिव्ह होतं. ही झाली नकारात्मक नॅरेटिव्हची उदाहरणं, पण पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह सुद्धा असतात. उदाहरणार्थ मला आता पटकन एखादं उदाहरण आठवायचं झालं तर समजा राईट टू इन्फॉर्मेशन की जेव्हा अण्णा हजारे त्यांचं आंदोलन करत होते, मला अण्णा हजारे आठवतात कारण आपण पुण्यात आहोत, महाराष्ट्रात आहोत म्हणून मला ते आठवतंय. किंवा अशी जी काही आंदोलनं झाली होती ती पॉझिटिव्ह नॅरेटिव्हची सुद्धा होती की हे झाल्यानंतर असं चांगलं होईल, त्याचा दरवेळी समोर कोणीतरी शत्रू आहे आणि त्याला आपल्याला बाजूला करायचं आहे, या नॅरेटिव्हच्या पलीकडे काहीतरी आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह घडवायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे, हे सुद्धा पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह असू शकतं.
दिल्ली आप दिल्ली आप आम आदमी.
कुठलं? दिल्ली आपचं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. दिल्ली आपचं पण, दिल्ली आपला सुद्धा संघर्ष दोनाला पण बरोबर आहे. त्यांनी जेव्हा दिल्लीमध्ये निवडणुका प्रत्यक्ष केजरीवालांनी निवडणूक लढवण्याच्या राजकारणात यायचं म्हटलं, त्यावेळी त्यांनी तो सुद्धा प्रयत्न केला की आपण एक पॉझिटिव्ह पर्याय देतोय, त्याच्यासाठी आपण येतोय. राज ठाकरे जेव्हा पहिल्यांदा मनसेच्या माध्यमातून आले तेव्हा ते एका अर्थाचं पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह होतं की एक वेगळा पर्याय म्हणून आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि आता आम्हाला तुम्ही साथ द्या, कारण इकडे बाकीच्या पक्षांमध्ये आता काही उरलेलं नाहीये. नॅरेटिव्ह ज्याप्रमाणे एखादी संस्था तयार करू शकते, संस्थात्मक पातळीला प्रचंड मोठं नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तसा व्यक्तिगत पातळीला सुद्धा नॅरेटिव्ह म्हणजे नॅरेटिव्ह कोणी तयार करू शकतं. आणि आज सोशल मीडिया नावाच्या या यंत्रणेने इतका परिणाम केलेला आहे की एका व्यक्तीची कृती किंवा बोलणं किंवा काहीतरी जे काही असेल त्याच्याने अख्खा देश किंवा राज्य हलू शकतं, एवढं नॅरेटिव्ह तयार होऊ शकतं. उदाहरणार्थ तुम्हाला जर का मिडल ईस्टमध्ये काही वर्षांपूर्वी जी ट्युलिप क्रांती झाली होती, त्याची सुरुवात ही तिकडच्या एका देशामध्ये तिकडच्या जुलमी पोलिसांनी एका फळ विक्रेत्याला त्याची फळं खाल्ली फुकटात, तो नेहमीच खात होते ते, पुन्हा खाल्ली, पण तो एवढा वैतागला आणि त्याला काही करता येत नव्हतं, पोलिसांना तो काय हात लावणार, त्याने स्वतःला जाळून घेतलं. त्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्या देशामध्ये ट्युनिशियामध्ये तिकडे राज्यक्रांती झाली आणि नंतर त्या राज्यक्रांतीचं लोण इतकं आलं की मिडल ईस्ट मधले अनेक देश त्या कचाट्यात सापडले आणि तिकडे राज्यक्रांत्या झाल्या. विचार करा, एक गोष्ट, त्याचा एक व्हिडिओ बनला, तो व्हिडिओ पोस्ट कोणीतरी केला असेल आणि त्याच्यामागे पुन्हा वेस्टर्न कंट्रीज वगैरे आता आहे, म्हणजे हा आणखी एक वेगळं, म्हणजे हा वेगळा किस्सा आहे, म्हणजे लोकशाही itself is a narrative by western countries, हा एक आणखी वेगळी गंमत आहे. म्हणजे मी थोडासा विषयांतर होईल पण इंटरेस्टिंग आहे म्हणून सांगतो. मोहम्मद मोहम्मद गडाफी तुम्हाला माहित असतील कदाचित. मोहम्मद गडाफी नावाचे हुकुमशाह हे नेहमी बदफैली आहेत, मौज मजा करतात, हुकुमशाही आहेत आणि काही त्यांना अर्थ नाही अशा प्रकारे रंगवण्यात आलं. आणि ह्या ज्या ट्युलिप क्रांतीच्या दरम्यान ज्यांच्या अनेक सत्ता गेल्या त्याच्यापैकी मोहम्मद गडाफी पण होते. पण मोहम्मद गडाफींना मारण्या म्हणजे त्यांना लोकांच्या क्रांतीच्या नावाखाली त्यांना मारण्यात आलं. ते झाल्यानंतर त्या देशाची वाट लागलेली आज.
असं मानलं जातं की मिडल ईस्टमध्ये जो काही इस्लामिक उग्रवाद गेल्या नंतरच्या काही काळामध्ये पेटला, ज्याच्यात आयसिसचं आपण उदाहरण घेतो किंवा अल कायदाचं उदाहरण घेतो, जेव्हा सद्दाम हुसेन जिवंत होते, जेव्हा मुअम्मर गडाफी जिवंत होते, यांच्या तथाकथित हुकुमशाह्या जिवंत होत्या, तेव्हा त्यांनी या सगळ्या लोकांवर कंट्रोल ठेवला होता. आता तिथे लोकशाहीच्या नावाखाली जे काही या क्रांत्या झाल्या, त्या क्रांत्यांमुळे ही सगळी भूतं बाहेर पडली. त्यामुळे लोकशाही, विचार करा, म्हणजे इंटरेस्टिंग मला आता बोलता बोलता जाणवलं, लोकशाही जे आपल्या सगळ्यांना अतिशय प्रिय आहे, ते वेस्टर्न कंट्रीजनी मात्र या मिडल ईस्ट मधल्या देशांची तथाकथित हुकुमशाही टॉपल करण्यासाठी वापरलेलं नॅरेटिव्ह होतं. लक्षात आलं? त्याची आज किंमत काय भोगावी लागली आहे? अख्खं मिडल ईस्ट आज अस्वस्थ आहे. त्याचे शेवटचे परिणाम इस्रायल आणि पॅलेस्टाईन वाद युद्धामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि आपल्याला डोळ्यासमोर काय, मुअम्मर गडाफी, हो, सद्दाम हुसेन, हुकुमशाही आहेत ते. लोकशाही महान आहे, ग्रेट आहे, सुंदर आहे, आणि हे गड हुकुमशाही म्हणजे वाईट आहे, हे डोक्यात बिंबवलं कोणी तुमच्या? त्याचं कारण नंतर मग त्याला काउंटर आर्ग्युमेंट सुद्धा तयार झाले की आमचं सुद्धा वेगळं आकलन असू शकतं लोकशाहीबद्दल, आमच्या राजेशाहीबद्दल आमचं वेगळं आकलन असू शकतं. का असू शकत नाही? आमची राजेशाही इतक्या वर्षांपासून आहे, तिने जेवढी डिलिव्हरी केलेली आहे तेवढी तर या लोकशाहीने केलेली नाही, असं सुद्धा आकलन असू शकतं. आणि असं सध्या गेल्या काही काळ ओरिएंटल स्टडीज म्हणून सगळा पार्ट आहे त्याचा, त्याच्या बाबतीत हा पण केला जातो की ज्या ज्या वेस्टर्न गोष्टी मांडल्या जातात, नॅरेटिव्ह हे पुन्हा नॅरेटिव्ह सेट आहे, त्याला आमची पण उत्तर आहे. आम्ही उत्तर आम्ही पूर्व भागातले आहोत जगाच्या, आम्ही ओरिएंटल आहोत, चीन आहोत, भारत आहोत, मिडल ईस्ट आहोत, आमचं या जगाकडे बघण्याचं वेगळं म्हणणं आहे. तुम्ही आम्हाला फार ईस्ट म्हणताना, जपान आणि भारताला साऊथ एशिया म्हणताना, आम्ही युरोपला फार वेस्ट का म्हणू नये? युरोप टेक्निकली स्पीकिंग आशियाचाच भाग आहे ना, तिकडे वर आम्ही तो फार ईस्ट म्हणूया. नॅरेटिव्ह. तुम्ही आमची यशाची मानकं, मी जसं म्हणत होतो ना की दरवेळी फक्त नॅरेटिव्ह पॉलिटिक्स नसतं. उदाहरणार्थ देशाचं एखादा देश श्रीमंत आहे किंवा गरीब आहे मोजण्याचं साधन काय? जीडीपी. कोणी ठरवलं आहे? आज भारत हॅपीनेस इंडेक्समध्ये मागे, पण पाकिस्तान आपल्यापेक्षा पुढे आहे, बांगलादेश पुढे, भूतान वगैरे तर आणखीन happiest countries in the world आहे. मग मला सांगा, मगाशी जसं केंद्रेकर सांगत होते की ते सांगत होते गावागावामध्ये माणसं एकमेकांशी बोलत नाहीयेत, शेअर होत नाहीयेत. काल मी कोणाशी तरी बोलतो, शहरांमध्ये पण हीच पंचायत आहे, लोक एकमेकांशी बोलत नाहीयेत, शेअर करत नाहीत, वाद व्हायला लागलेले आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी हाणामारीवरती यायला लागलेल्या आहेत. मग विकासाची जी मानकं वेस्टर्न दृष्टिकोनातून आपल्याकडे आणण्यात आली, मजबूत बँक बॅलन्स पाहिजे, नोकऱ्या पाहिजेत, घरं बिरं आपली नीट पाहिजेत, आणि अल्टिमेटली जीडीपी चांगला वाढला पाहिजे, क्रयशक्ती पाहिजे, लोक भरपूर खर्च करतायत, मॉल भरून वाहतायत, ही म्हणजे सुबत्ता असते. हे नॅरेटिव्ह आपल्या डोक्यात कोणीतरी टाकलं. याच्या विरोधात जर का आमची वेगळी संस्कृती म्हणत असेल की खर्च कमी करा, जेवढ्या कृत्रिम गोष्टी टाळता येतील तेवढ्या टाळा, साधं सुद्धा राहा, साधी राहणी उच्च विचारसरणी, हे आमचं काउंटर नॅरेटिव्ह आहे. नॅरेटिव्हचा खेळ दोन प्रकारे असतो, एक नॅरेटिव्ह आणि एक काउंटर नॅरेटिव्ह. काउंटर नॅरेटिव्ह हे मेन मेन नॅरेटिव्हला काउंटर करणारं काउंटर नॅरेटिव्ह हे नंतर मेन नॅरेटिव्ह पण बनू शकतं. मी जसं म्हणालो पुन्हा छत्रपती शिवरायांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास याची विशिष्ट मांडणी केली जात होती, ते नॅरेटिव्ह होतं. नंतरच्या इतिहासकारांनी त्याला काउंटर नॅरेटिव्ह दिलं आणि ते नंतर इतकं प्रभावी ठरलं की आता ते मेन नॅरेटिव्ह आहे.
आता आमचे शिवाजी महाराज हे एका विशिष्ट राजकीय किंवा धार्मिक अजेंड्याचे राजे नाहीत, तर ते कुळवाडी भूषण बहुजनांचे, शेतकऱ्यांचे राजे म्हणून बघितलं जातं, जे एकेकाळी काउंटर नॅरेटिव्ह म्हणून गोविंद पानसरेंपासून अनेकांनी मांडलं, आज ते काउंटर नॅरेटिव्ह मेन नॅरेटिव्ह आहे. त्याचे आणखी पुढे विश्लेषण होतील, उद्या आणखी कोणीतरी वेगळा वेगळा आणखी दृष्टिकोन तुम्हाला दिसेल, त्याच्यातून आणखी पुढे जाते. अशा प्रकारे नॅरेटिव्हचा हा भाग चालू असतो. आता या सगळ्याच्या आकलनाचा आपल्याला उपयोग काय, म्हणजे हे कळलं, चला नॅरेटिव्ह म्हणजे काय ते कळलं, काउंटर नॅरेटिव्ह आपल्याला कळलं, ऐतिहासिक नॅरेटिव्ह पण कळलं, सांस्कृतिक नॅरेटिव्ह पण आपल्याला कळलं. सांस्कृतिक नॅरेटिव्हचं एक छोटंसं, मी जर मगाशी राक्षस आणि देवांचं उदाहरण घेत होतो. पूजा अर्चा असतील, देवदेवता असतील, विविध प्रथा परंपरा असतील आपल्या भारतामधल्या सगळा हा धार्मिक संगम, ज्याला आपण हिंदू धर्म नावाची एक अतिशय ब्रॉड टर्मिनॉलॉजी, ती टर्मिनॉलॉजी धर्म असण्यापेक्षा, कारण ती धर्माच्याही पलीकडे जाणारी आहे. रिलिजन या अर्थाने धर्म आपला नाही, आपला हिंदू धर्म त्याच्या पलीकडचा आहे. धर्म हा शब्द रिलिजन या अर्थाने घेणं खूप चुकीचं ठरेल, तो आणखी गुंतागुंतीचा आहे, पण मी ठीक आहे त्याच्यात जात नाही. याच्यामधल्या प्रत्येक देवदेवता आणि प्रत्येकाचं आहार विहार आचार विचार हा सगळा काउंटर नॅरेटिव्ह आणि नॅरेटिव्ह काउंटर नॅरेटिव्हचा अख्खा संघर्ष म्हणजे भारताची संस्कृती आहे. तुम्ही म्हणता ना आमच्याकडे फक्त आम्ही व्हेजच खाणार, आमच्याकडे देवतेला नॉनव्हेज सुद्धा चालतं. तुम्ही म्हणता ना आमचं हे असं म्हणजे असंच, त्याला पूर्ण काउंटर करणारं पण आहे. देव मानणं म्हणजेच हे आमच्याकडे नास्तिक सुद्धा हिंदू असू शकतो. Narrative counter narrative, counter narrative comes to centre stage, centre stage is replace by counter narrative. सारखं हेच होत आलेलं आहे आपल्याकडे. ही आपल्या समाजाची, आपल्या देशाची, आपल्या अख्ख्या उपखंडाची सुद्धा ताकद आहे. एनिवे, मी आता आपल्या थेट ऍप्लिकेशन लेवलला येऊया आपण, की याचा आम्हाला उपयोग काय. आम्हाला बेसिक्स तुमचे कळले, नॅरेटिव्ह म्हणजे काय ते कळलं, ते कसं तयार होतं ते सुद्धा कळलं, नेते कसे तयार होतात ते सुद्धा कळले, नेते डुबतात कसे ते सुद्धा आपल्याला कळले. एक नॅरेटिव्ह आत्ताचे जे आपले विद्यमान नेते आहेत त्यांच्या बाबतीत दोन हजार चौदाला एक प्रचंड मोठं नॅरेटिव्ह तयार करण्यात आलं. आज जी जी मस्करी, चेष्टा मस्करी ते विरोधकांबद्दल करत होते, आज त्या सगळ्याचीच मस्करी वॉर रुपवादी पॉपॉ आहे की नाही ते मी आठवत असेल सगळ्यांना. आज तेच मीम जे तुम्ही कधीतरी दुसऱ्यांबद्दल केले होते, नॅरेटिव्ह तयार करत होता, आज तेच नॅरेटिव्ह, तीच साधनं तुमच्या विरोधात वापरली जात आहेत. आज युट्यूबला तुमच्या भाषणाला, लोकसभेतल्या तुमच्या भाषणाच्या व्हिडिओजचे मिळणारे व्ह्यूज आणि तुमच्या विरोधात म्हणजे तो जो रावण नावाचा नेता आहे भीम आर्मीचा, त्याला मिळालेले व्ह्यूज हे पंतप्रधानांच्या व्ह्यूजपेक्षा जास्त आहेत. म्हणजे विचार करा परिस्थिती कशी बदलत असते. तर मग आता हे सगळं ज्ञान घेऊन आपण काय करणार आहोत? swarajya पक्ष संघटनेचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काय करणार आहोत याचं? तर एक म्हणजे मी जसं म्हणालो तसं पहिला नियम लक्षात ठेवा, नॅरेटिव्ह महत्वाचं आहे. नॅरेटिव्ह कसं तयार करायचं, कसं उद्ध्वस्त करायचं हे जितकं महत्वाचं आहे, कारण तुम्हाला काउंटर नॅरेटिव्ह पण करावे लागतील. पण त्याच वेळी प्रत्यक्ष कष्टाला पर्याय नाही. जे केंद्रेकर शेती बाबतीत म्हणत होते ते इथे पण लागू आहे.
तिथे तुम्हाला राबावंच लागेल. राबण्याची क्षेत्र वेगळी असतील पण तुम्हाला राबावं लागेल, साधनं वापरावी लागतील. तिकडे पेरणी खुरपणी असेल, इकडे कदाचित तुम्हाला सोशल मीडियापासून बॅनरबाजीपर्यंतची वेगळी साधनं असतील, पण ती करावी लागतील. मग आता ते कसं असेल, एक तुम्हाला दोन प्रकार ते तीन प्रकारच्या नॅरेटिव्हमध्ये काम करावं लागेल. एक, आपल्याला काय नॅरेटिव्ह तयार करायचं आहे, मग ते संभाजीराजे छत्रपतींबद्दलचं असेल, swarajya या संघटनेबद्दल असेल, आपल्या पॉलिटिकल दिशा उद्दिष्टांबद्दलचं असेल, हे दीर्घकालीन नॅरेटिव्ह आहे की आम्ही काय देऊ शकतो आणि ते इतरांपेक्षा वेगळं कसं असू शकतं. स्वातंत्र्य समता बंधुता आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारी आणखी एक संघटना, विकास महाराष्ट्राचा करायचा आहे, नंबर वन करायचा आहे, सगळे तेच म्हणत आलेले आहेत. राज ठाकरेंनी दोन हजार नऊ साली जेव्हा चॅनल त्यांचा, माफ करा, त्यांचा जेव्हा पक्ष स्थापन केला होता तेव्हा ते हेच म्हणाले होते. मग तुम्ही वेगळे कसे, ते हे तुम्हाला दाखवावं लागेल, हे तुमच्या भूमिकेत दृष्टिकोनात दिसलं पाहिजे. हे झालं लॉंग टर्म नॅरेटिव्ह. मग mid term narrative, mid term narrative म्हणजे काय, तुमचं एक उद्दिष्ट असलं पाहिजे. मला पुढच्या विधानसभेला आम्हाला निवडणुकीमध्ये काम करायचं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे, जसं मायावती बसपा किंवा काशीराम यांचे एक आकलन होतं, पहिल्यांदा हरायचं, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा पाडायचं, तिसऱ्यांदा जिंकायचं. या तीन स्टेप्समध्ये कॉम्बिनेशन्स असू शकतात, पुढे मागे होऊ शकतं, पण साधारण तीन निवडणुकांच्या पिरियडमध्ये जर का नीट सस्टेनेबिलिटी ठेवली प्रयत्नांमध्ये तर साधारणपणे हा सिक्वेन्स फॉलो करता येऊ शकतो आणि तुमची ताकद वाढू शकते. जे आज आपल्याला त्या जो भीम आर्मीचा रावण आहे, त्याचं रावण हे टोपण नाव आहे, त्याला त्याच्या बाबतीत ते आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे तुम्हाला हे ठरवावं लागेल एक लॉंग टर्म आपल्याला काय करायचंय ते, म्हणजे swarajya स्थापन करायचं, हे झालं लॉंग टर्म आमचं नॅरेटिव्ह. शॉर्ट टर्म मध्ये आम्हाला नॅरेटिव्ह काय आमचं, आम्ही काय देणार आहोत, डिलिव्हर करणार आहोत, तिथे मात्र तुम्हाला नॅरेटिव्ह तुमची बदलती राहणार आहे. आज कदाचित महाराष्ट्रातले तीन चार मुद्दे महत्वाचे असतील, तुम्हाला ते घेऊन नॅरेटिव्ह खेळायचे, तुम्हाला दीर्घकालीन गोष्टी घेऊन इकडे काही बोलण्यात उपयोग नाहीये. आत्ताच हे विषय चार पाच महत्वाचे, त्याच्यावर काम करावं लागेल. पण त्याच्यामध्ये अगदी कांद्याचा लोकल प्रश्न, कांदा लोकल नाही पण तुलनेनं समजा महाराष्ट्राच्या आता निवडणुकीत दिसून आलं की कांदा उत्पादक परिसरामध्ये फटका बसला, त्या प्रश्नापासून ते विशिष्ट समाजाच्या प्रश्नापासून ते प्रदेशाच्या प्रश्नापर्यंत आपल्याला मुद्दे घेणं, हा झाला मिड टर्म नॅरेटिव्ह. आणि शॉर्ट टर्म नॅरेटिव्ह जे रोजच्या रोज विषय समोर येत असतात, जे तुमच्या नेतृत्वाबद्दल आक्षेपवाले पण असू शकतात, नेतृत्वाला पुढे नेणारे सुद्धा असू शकतात, या बाबतीत आपण काय करणार आहोत. आणि याच्यामध्ये लक्षात घ्या, तुमच्या नेतृत्वाचं गुणगान करणारा नॅरेटिव्ह तुलनेनं सोपं आहे, ते तर करणार, त्याला गुणगान करायला काय लागतंय, तर गुणगान तर आपल्याला करायचंच आहे. बरं, शिवाय म्हणजे इथे मी टेक्निकली बघतो, म्हणजे please take it as a academic discussion. सुदैवाने छत्रपती संभाजीराजे जे स्वराज्याचे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत, त्यांचं तसं पॉलिटिकल बर्डन नसल्यामुळे एक स्वच्छ, चांगला, समतावादी आणि सगळ्यांना पुढे घेऊन जाणारा चेहरा म्हणून बॅगेज नाही आता काही. पण एकदा बॅगेज सुरू झालं की त्यांना पण ती उत्तरं द्यावी लागतील, पण त्याला अजून थोडासा वेळ आहे, त्यामुळे त्याचा प्रश्न नाही. आता तुम्ही जे म्हणाल तेच खपणार आहे. महाराष्ट्रासाठीचा नवा चेहरा, ओके, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार, ओके, ऍक्सेप्टेड. आणखी काय बाकी सगळं तुम्ही म्हणाल ते खरं. पुढे कसोटी लागेल जेव्हा हे प्रत्यक्षात येईल, कदाचित तुमचा एक राजकीय ताकद तयार होईल तेव्हा.
आता जो पुढचा आहे, ज्या पुढच्या दोन गोष्टी, ते म्हणजे कुणाच्या विरोधातलं काउंटर नॅरेटिव्ह तयार करायचंय हा पहिला, आणि दुसरा भाग तुमच्या नेतृत्वाच्या विरोधात कुणी असेल तर त्या नॅरेटिव्हला आपल्याला काउंटर कसं करायचंय. दोघ याच्या दोघांमध्ये फरक लक्षात घ्या. एक, आता हे पुन्हा मी ऐतिहासिक उदाहरणाने सांगतो, समजून घ्यायचा प्रयत्न करा. समजा मुघलांच्या आणि छत्रपती शिवाजी राजांच्या काळात सोशल मीडिया असता तर एक बेसिक नॅरेटिव्ह मुघल का नको आहेत, आणि महाराजांना विरोध करणारे जे महाराष्ट्रातले असतील त्यांच्या समोर त्यांच्या आक्षेपांना महाराज हे पर्याय कसं आहेत ही उत्तरं द्यायची. याच्यात लक्षात येतोय फरक? आता मुघल का नको आहेत हे सांगणं फारच सोपं आहे, ठीक आहे, ते काउंटर नॅरेटिव्ह उभं करणं तुलनेने सोपं आहे. पण महाराजांच्या विरोधात सुद्धा अनेक ज्या शाया होत्या त्यांची स्वतःची जी जी काय अस्मिता होती, ते पण सरदार होते, त्यांची ताकद होती. आता ते जास्त अवघड आहेत नॅरेटिव्ह, लक्षात घ्या, मी नावं नाही इथे घेणार, पण महाराजांच्या काळात सुद्धा जे त्यांच्या राजे त्यांच्या या उपक्रमाला, त्यांच्या या एंटरप्राइजला, swarajya नावाचं एक प्रचंड मोठं एंटरप्राइज, त्याला जे विरोध करत होते फॉर व्हेरियस रिझन्स, त्यांच्या समोर स्वतःचं नॅरेटिव्ह असं उभं करणं की जेणेकरून तिकडचे लोकही आपल्याला येऊन सामील होतील आणि आपल्या, आणि तेव्हा ते छत्रपती झाले नव्हते, तेव्हा ते राजे होते, त्यांना हे बळ मिळेल, त्यासाठी काउंटर नॅरेटिव्ह तयार करणं. यासाठी मग सोशल मीडिया वापरणं, सुदैवाने आता सोशल मीडियासारखी प्रचंड मोठी ताकद आहे, सोशल मीडिया वापरणं, चांगली माणसं अधिकाधिक जोडून घेणं, त्याच्यातून द्वारे तुमचा सारखा प्रसार आणि प्रचार होत राहिला पाहिजे, तशा ऍक्टिव्हिटीज घेणं. त्या ऍक्टिव्हिटी म्हणजे अगदी शाहूंच्या जयंतीच्या पासून ते इतर कोणत्या अगदी छोटापासून मोठ्यापर्यंतचा. आता उदाहरणार्थ मला अतिशय कौतुक म्हणजे रायगडावरती आपला शिवछत्रपतींचा आपण राज्याभिषेक सोहळा फार दणक्यात आणि फार जोरदार आपण साजरा करतो. अशा प्रकारचे आणखी कोणकोणते घटक असतील की ज्याला आपण उदाहरण उदाहरणार्थ आपण स्वराज्याबद्दल बोलत असू तर छत्रपती संभाजी महाराज, संभाजी महाराज छत्रपतींना जोडून घेता येईल. हे पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह तुम्ही करत जातात आणि याच्यातून एक प्रतिमा वर्धन होत राहते. आणि त्याच वेळी जर का समजा एखाद्या आंदोलनाच्या निमित्तानं जर का त्यांच्यावर टीका होत असेल तर त्या टीकेला निगेटिव्ह पद्धतीने उत्तर न देता पॉझिटिव्हली समजा कोणी वेगळं काउंटर नॅरेटिव्ह तयार करत असेल, उदाहरणार्थ मी पुन्हा एकदा उदाहरण म्हणून अकॅडमिक डिस्कशनसाठी सांगतोय, उदाहरणार्थ आत्ताच्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला की ही मंडळी इथली नव्हेत, असा नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न अतिशय घाण होता. म्हणजे मला व्यक्तिशः मला अतिशय वाईट वाटतं, निवडणुकी मुद्द्यांवरती लढवली जावी, जात, धर्म, कास्ट, क्रीड, रेस याच्या बाबतीत ती लढवली जाऊ नये, पण दुर्दैवानं कोल्हापूरची निवडणूक त्या पातळीला नेण्याचा प्रयत्न झाला. आपल्याला सगळ्यांनी कौतुकाने आपण म्हटलं पाहिजे, पण कोल्हापूरकरच्या नागरिकांनी आणि कोल्हापूरकरांनी या नॅरेटिव्हला स्पष्टपणे नकार दिला आणि भरघोस मतांनी थोरल्या राजे साहेबांना निवडून दिलं. पण हे नॅरेटिव्ह होतं, हे नॅरेटिव्ह होतं आणि ते मांडण्याची हिंमत का होईना पण ती केली. हे नॅरेटिव्ह होतं की हे लोक इकडचे नाहीयेत, हे बाहेरच आलेले आहेत.
आता असं जेव्हा नॅरेटिव्ह मांडलं जातं त्याला एक नॅरेटिव्हला तुम्ही उत्तर काय देईल? एक तर शिव्या घालाल. आपल्या स्वाभाविक आपल्या भावना इकडे जर का आमच्या विरोधी पक्ष नेत्याच्या भावना विधानमंडळामध्ये अनावर होतात आणि तो डायरेक्ट शिवी घालत असेल, बरोबर की नाही? तिथे जर का कोणी आपल्या युवराजांबद्दल आणि सोशल मीडियावर काही म्हणत असेल, इथले नाही तिथले नाही, हे नाही ते नाही, तर थोडा तोल जाणं स्वाभाविक आहे. पण तो तोल न घालवता त्याला काउंटर कसं करता येईल आणि त्याला काउंटर करताना तुमची जी लिगसी आपण मानतो, जी छत्रपती शिवरायांची आणि शाहू महाराजांची आहे, तीच लिगसी आम्ही काउंटर म्हणून दाखवू शकतो की इकडे आम्हाला बाहेरचा का आतला का तो काही मुद्दा नाहीये, या माणसाच्या विचारांबद्दल बोला, या माणसाच्या कार्यकर्तृत्वाबद्दल बोला, हा काउंटर नॅरेटिव्हचा भाग आहे. आणि मग त्यानंतर मग बाकीचे मुद्दे जे तदानुषंगिक असतात. आता महाराष्ट्रात एक मोठा विषय चालू आहे, आपल्याला त्याची कल्पना आहे, त्या विषयाला विविध वळणं लागली. मी गेली दहा पंधरा वर्ष त्याच्याशी अतिशय जवळून निगडीत आहे एक पत्रकार म्हणून. मी तो विषय चर्चामध्ये सुद्धा अनेक असंख्य चर्चा माझ्या त्याबद्दलच्या झाल्या, मी दोन्ही बाजू पण ऐकून घेतलेल्या आहेत. माझी स्वतःचा तो वेगळा पूर्ण विषय असल्यामुळे मी त्याच्यामध्ये जात नाही. ऑफकोर्स मी मराठा आरक्षणाबद्दल बोलतोय. तर ज्या दिशेने आता चाललेलं आहे त्या दिशेबद्दल तुमचं काहीतरी म्हणणं असायला हवं. मग त्याचं पुढे काय होणार आहे आणि मग जर का समाजाला पुढे घेऊन जायचं असेल, कारण महाराष्ट्राला पुढे न्यायचं म्हणजे इनएव्हिटेबली मराठा समाजाला पुढे न्यायचं आहे. बारा अकरा बारा कोटीचा महाराष्ट्र, त्याच्यापैकी सुमारे जी काही साडे तीस टक्के पॉप्युलेशन आपण मानतो मराठा समाजाची. त्यावेळी मी जेव्हा म्हणतो की महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, त्यावेळी अपरिहार्यपणे मला मराठा समाजाच्या प्रगतीसाठी म्हणावं लागतं. महाराष्ट्राच्या समाजावर परिणाम होणार असं जेव्हा आम्ही म्हणतो त्यावेळी अपरिहार्यपणे तीस टक्के एवढी मोठी मेजॉरिटी असलेल्या मराठा समाजाबद्दल आपण बोलत असतो. आणि मग जर का तसं असेल तर ज्या धोरणात्मक गोष्टी महाराष्ट्रात येऊ घातलेल्या आहेत, करायचा प्रयत्न चाललेला आहे, ते होत असताना या तीस टक्के मेजॉरिटी असणाऱ्या समाजावरती काय परिणाम होणार आहे? मग आता जे एक नॅरेटिव्ह समजा काही सेट होत असेल, ते कोणाकडनं, व्यक्ती, संस्था, संघटना, पक्षाकडनं तयार होत असेल, ते सगळ्याच्या सगळं चांगलं आहे का? का कुठेतरी त्याला वेगळं काउंटर नॅरेटिव्ह देण्याची गरज आहे? का मुळातच जे नॅरेटिव्ह तयार केलं जाते ते फार वेगळ्या कारणासाठी केलं जात आहे का? या सगळ्याचाही विचार करावा लागेल. कारण हा तुम्ही नाही केला तर कोण करणार? कारण मी जसं म्हणतो तसं महाराष्ट्राचं कल्याण अपरिहार्यपणे मराठा समाजाचं कल्याण, कारण तीस टक्के तो पॉप्युलेशन आहे. आणि मग जर का काही वाईटही होणार असेल तर अपरिहार्यपणे महाराष्ट्राबरोबर मराठा सुद्धा येतो, ते अविभाज्य नाहीत, ते दोन वेगळे करताच येत नाहीत. महाराष्ट्र सिंदखेड राजापासून, विदर्भापासून ते आमच्या रायगडाच्या रायगड जिल्ह्यापर्यंत पसरलेला हा समाज आहे. त्याच्या बाबतीत विचार करत असताना म्हणूनच आपल्याला एककल्लीपणा टाळावा लागेल, कारण त्याचे परिणाम मी जसं म्हणालो तसं सिंदखेड बुलढाण्यापासून रायगडापर्यंत होणारे परिणाम आहेत. त्याच्यामधला रेष लक्षात घ्या तुम्ही, मी जे सांगतोय ते मी चांदा ते बांदा नाही म्हणत आहे, मी सिंदखेड राजा ते रायगड म्हणतोय. सिंदखेड राजा सुरुवात आहे, रायगड ही फलनिष्पत्ती आहे. मग त्याच्यावरती जर का परिणाम होणार असतील तर ते परिणाम आपल्याला मान्य आहेत का, याचा विचार समाजाने केला पाहिजे. कारण मराठा समाज जेव्हा जो काही विचार करेल पुन्हा एकदा तो अपरिहार्यपणे तीस टक्क्याच्या पलीकडच्याही समाजावर करणारा आहे परिणाम.
आणि म्हणून हे सगळे नॅरेटिव्हचे हे असे खेळ असतात, त्याच्या मागचं हे आकलन असतं, तो तात्पुरता असतं, ते दीर्घकालीन असतं, ते मध्यमकालीन असतं. व्यक्तीचं नॅरेटिव्ह असतं, संस्थेचं असतं, अख्ख्या इतिहासाचं नॅरेटिव्ह, अख्ख्या देशाचं नॅरेटिव्ह असतं, अख्ख्या वेस्टर्न ब्लॉकचं नॅरेटिव्ह आहे. लोकशाही महान आहे, सगळे वेस्टर्न कंट्रीज म्हणजे महान आहेत, ईस्टर्न कंट्रीजमध्ये हुकुमशाह तयार होतात, हे पण नॅरेटिव्ह आहे. आणि त्याचवेळी अमुक एक नेता, अमुक एक आमच्या गल्लीतला माणूस, ते आमच्या सोशल मीडियावरचं आमचं हृदयस्थान, प्रेरणास्थान, आशास्थान, आमचं काळीज, इथपर्यंत नॅरेटिव्हच असतं. तर या नॅरेटिव्हचा अभ्यास तुम्ही जरूर करावा. उत्तम याच्याबद्दलचं मटेरियल अवेलेबल आहे. छोट्या छोट्या प्रयत्न प्रमाणात तुम्ही सुरू केलं. तुम्ही जेव्हा सोशल मीडियावर व्यक्त होत असता कोणाच्या तरी बाजूने, कोणाच्या तरी विरोधात, त्यावेळी ते नॅरेटिव्ह सेटिंगच असतं आणि ती प्रक्रिया करणं काहीही चूक नाही. जसं मी म्हणत असतो, पर्सनल is politics. आम्ही राजकारणाच्या पलीकडे आहोत असं मानणं चुकीचं आहे. आम्ही राजकारण करणार आहोत कारण आम्हाला सत्ता मिळवायची आहे, कारण सत्तेतून आम्हाला या या गोष्टी साध्य करायच्या आहेत. त्यासाठी नॅरेटिव्हचा वापर करा, चांगल्या गोष्टीसाठी मार्ग करा. आणि जसं म्हणतात तसं की चळवळीचं सामर्थ्य आहे, तिथं अधिष्ठान मात्र पाहिजे. ते अधिष्ठान आपलं कोणतं आहे ते आपल्या समोरच आहे. ते अधिष्ठान आपण मानूया, पाळूया आणि खऱ्या स्वराज्यासाठी प्रयत्न करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्यासाठी आपण संधी दिली आणि मला इथे बोलवलं यासाठी आभार.
हॅलो. खरं तर अतिशय मार्मिक, अतिशय वेळेचं भान ठेवून आपण मार्गदर्शन केलं. मला वाटतं की हे सर्वांना समजलं असेल. पण हे समजत असताना गावखेड्यापासून आलेली ही तरुणाई आहे, सतत कॅप्शन देत असताना किंवा आपण हॅशटॅग देत असताना त्या नरेटिव्हचा किती उपयोग होतो हे देखील कुठंतरी ओझर त्या प्रश्नोत्तरामध्ये आपल्या येऊ द्यात, एक विनंती होती आपल्याला. आणि आपण जरी पक्षांची नावं टाळली असली तरी खालून प्रश्न विचारताना मी मला वाटतं पक्षांची नावं घेऊ शकतो. वाय एस आर रेड्डी किंवा ते जे सगळे आले की एकदम झपाट्यानं एका नरेटिव्हच्या विरोधामध्ये ते नरेटिव्ह घेऊन आले, जगात त्यांच्या राज्यात फिरले आले आणि त्यांच्या विरोधामध्ये असणारे ते चंद्राबाबू आणि आणखीन एक
असा अभिनेता आहे
हा त्या अभिनेता पवन कल्याण, हे एकमेकाचे विरोधक असतात, ते एकमेकाच्या विरोधात मध्ये लढतात.
पवन कल्याण.
हे जे आहेत यांच्या विरोधात लढतात, दोघंही सांगतात, परंतु दोघं एका परिस्थितीचा फायदा घेतात की जी परिस्थिती निर्माण झालेली असते. चंद्रबाबू नायडू याच्यामध्ये जातात, जेलमध्ये जातात आणि हा जातो आणि हा म्हणतो आता आम्ही यांना स्वीकारलं आणि मग जनता यांना स्वीकारते.
हम्म.
मग अशी परिस्थिती जर महाराष्ट्र राज्यामध्ये तयार होत असेल आणि एका ज्या गोष्टीकडे आपल्याला जाता येत असेल तर ती लाईन किती डेअरिंगपणे आणि त्या पक्षांनी कशी चूज केली पाहिजे. म्हणजे तुम्ही उदाहरण देताना सांगितलं की मी जाणारच नाही त्यांच्यासोबत, मी जाणारच नाही, ते चिक्की पिसंग पिसंग सगळं झालं आणि ते गेले. पण आता त्यांचा फॉलोअर वर्ग तोच आहे, त्यांच्या अधिवेशनांना गर्दी होती, सगळं होतं. मग हे जर उद्या भविष्यात गरज पडली तर एक पक्ष म्हणून, एक संघटना म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी किती पर्सेंटेजमध्ये स्वीकारलं पाहिजे आणि कसं दक्ष राहिलं पाहिजे अशी कोणती परिस्थिती आली तर, किंवा हे कसं असतं?
मी एका ठिकाणी असं वाचलं होतं
आणि सॉरी, मला हे राजकीय उत्तर हवंय आणि इथे बसलेले सर्वजण मला असं वाटतं की राजकीय पक्षाच्या केडरला आलेले आहेत.
नाही, मग मला थोडं आणखी रिफाईन करून सांगा तुम्हाला एकदम नेमकं. मला मग तुम्ही सांगा स्पष्ट, मग मी स्पष्ट सांगतो.
मला काय म्हणायचं, हा, मला काय म्हणायचं की एक व्यक्ती राजकारणात येतो आणि तो म्हणतो हा माझा विरोधक आहे, आणि ते तिघ जण असतात, त्यातला एक जण सत्तेत येतो, हे दोघं जण विरोधकच आहेत एकमेकांचे, पण हे डायरेक्ट त्याला जेलमध्ये टाकलं म्हणून हे एकत्र येतात आणि जनता यांना स्वीकारते, बरोबर.
बरोबर. हम्म.
इकडं पण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या असं होतं आणि ते एकत्र येतात, त्यांच्या त्यांना लादलं जातं. पण आज तरी पाहिलं तर त्यांच्या झालेल्या मेळाव्यांना, त्यांच्या होणाऱ्या कार्यक्रमांना गर्दी राहते. तसंच पवन कल्याणच्या बाबतीमध्ये विरोधक असताना ते सत्तेत येतात. तर अशी परिस्थिती झाल्यानंतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आत्ताच्या स्पर्धेच्या युगामध्ये किती दक्ष राहिलं पाहिजे आणि काय भूमिका ठेवलं पाहिजे?
मी एक किस्सा ऐकला होता की हुशार राजकीय कार्यकर्ता कोणाला म्हणावा, की जेव्हा नेता म्हणतो, समजा उदाहरणार्थ एखाद्या मतदारसंघामध्ये एक्स नावाच्या नेत्याला तिकीट मिळालेलं नाही आहे, त्याऐवजी ते पक्षातल्या दुसऱ्या माणसाला मिळालेलं आहे किंवा आघाडीमधल्या दुसऱ्या पक्षाच्या माणसाला मिळालेलं आहे, आणि त्यावेळी तो नेता आपल्या कार्यकर्त्यांना म्हणतो की जाहीर कार्यक्रमात म्हणतो की आपण निकाल मान्य केलेला आहे, जो काही पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे तो, आणि आता आपल्याला यांचं काम करायचं आहे. आता जाहीरपणे हे सांगून सुद्धा जेव्हा कार्यकर्त्यांना काम करायचं आहे म्हणजे नेमका काय अर्थ असतो?